हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. मी आज घेऊन आली आहे बांगड्यांचा हॉल. येस, सोन्यासारख्या दिसणाऱ्या बांगड्या. सोनं म्हणलं की विचार करावा लागतो, घ्यायचं का नाही घ्यायचं. पण आता ऑब्व्हियसली प्रत्येकाचं काहीतरी काय म्हणतात अडचण असते, प्रत्येकजण घेऊ शकतं असं नाही. पण मग हाऊस कधी पूर्ण करायची नाही का आपण. सो मी त्यासाठी अशा लेडीजला घेऊन आलेली आहे अशा सोन्यासारख्या दिसणाऱ्या बांगड्या. खूप सुंदर डिझाईन, प्रत्येक वयोगटामधल्या बायकांना हे नक्कीच आवडेल की म्हणजे मुली असो, नवीन लग्न झालेल्या असो किंवा थोड्याशा वरमाई असो. आजकाल आता लग्न झाले आले म्हणलं, सो ब्रॉड डिझाईनमध्ये, नाजूक डिझाईनमध्ये, डेली यूजसाठी, नवीन नवरीसाठी डायमंड लुकवाले मस्त अशा डिझाईन्स मी बघून सॉर्ट करून आणलेले आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल आणि जी कोणती तुम्हाला आवडली असेल त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिंक म्हणून टाईप कराल, तुम्हाला लिंक मिळून जाईल. चला तर मग आपण स्टार्ट करूयात नवीन पहिल्या डिझाईनसाठी. आणि प्राइस टॅग, आणि हो, प्राइस टॅगसाठी मी बाजूला एक स्क्रीनशॉट लावेल, तुम्हाला प्राइस त्या त्या डिझाईनची आणि एक्झॅक्ट डिझाईन तुम्हाला कळून जाईल, तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर डिझाईन आहे. चला तर मग बघूयात आपण पहिल्या डिझाईन.
टोटल मी 10 सेट मागवले होते, पण त्यातला एक गायब आहे. आता तो घरातून गायब आहे का आलाच नाही मलाच माहीत नाही. चला तर मग जाऊ द्या, ते सगळं ओके आहे, असं होणारच, कारण खूप सारे पार्सल झाले, खूप सारे पार्सल जातात. त्यामुळे स्टार्ट करूयात आपण फर्स्ट बँगल्सच्या सेटसाठी. बँगल्सचा सेट आहे हा. सो अरे <laughs> सॉरी, वेगळं ठेवले मी, रील पण काढल्यात ना, सो ते ओपनिंग पण झाले पार्सलचं. तो हा आहे फर्स्ट सेट, तुम्ही बघू शकता एकदम डायमंडची सर आहे ह्याला, असे डायमंड्स मध्ये आणि झिगझॅग झिगझॅग आहे, एकदम भारी लुक देत आहेत हे हातामध्ये. एकदम लाईट वेट आहे, तुम्ही डेली यूज म्हणलं दोन दोन घाला, एक एक घाला तरी होईल, आणि असं ग्रीन बांगड्यांमध्ये म्हणलं तरी चालेल. एकदम फॅन्सी आणि मॉडर्न लुक देतो ह्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. हे ओनली 4 जे आहेत मला त्या पार्सल्समध्ये 2 आले होते. सो फर्स्ट ओपन करते मी. हाही खूप सुंदर आहे, हाही एकदम सोन्याचे सर देतो, रेग्युलर यूजला खूप छान आहे. मध्ये इथे बघा पानांची डिझाईन आहे, पानांची मध्ये मध्ये, आणि इथे डॉट डॉटची डिझाईन आहे, असं गॅप गॅप घेऊन पूर्ण डिझाईन येते.
सो हेही खूप सुंदर दिसत आहेत. 9-4चा सेट आहे हा पण. तो हा मला गेला आहे 158 रुपीजला. एकदम सुंदर दिसत आहेत ह्या, एकदम सोन्यासारखंच दिसत आहेत. बघा ना तुम्ही, लुक पण तसाच येतोय, म्हणजे कशाला सोन्याला पण मागे पडेल असे, अशा डिझाईन्स आहेत ह्या. सो एकदम सुंदर आहेत आणि प्रॉपर वेणी घालायच्या ह्या. ह्या रेग्युलर यूजला पण छान आहेत. त्यानंतर हा दुसरा सेट, तिसरा सेट. ह्या तिसऱ्या सेटमध्ये पण ना खूप सुंदर आल्यात ह्या, बघू शकता. ह्या जरा ब्रॉड आहेत, त्या मगाच्या जरा नाजूक होत्या, ह्या ब्रॉड आहेत एकदम. ह्याच्यात फॅन्सी मॉडर्न लुक पण येतोय आणि एकदम गोल्डनमध्ये, म्हणजे इथं व्हाईट आणि गोल्डन असं मिक्स फिनिशिंग येतंय. बघा किती सुंदर दिसत आहेत ह्या, एकदम भारी आणि ब्रॉड असल्यामुळे वेट पण जास्त आहे इथे. ह्या मला 175ला बसल्यात, एकदम सुंदरवाल्या 175. नेक्स्टवाला पेअर आहे हा, एकदम एकदम हा पण मॉडर्न पीसच आहे, एकदम ट्रेंडीमध्ये नाही म्हणता येईल. एकदम सुंदर असा डायमंड आणि झिगझॅग आणि एकदम नाजूक लुक देणार आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता एकदम नाजूक देत आहे सगळं. किती सुंदर दिसत आहेत ह्या, म्हणजे प्रश्नच नाही, तुम्ही घेऊ शकता ह्या. एकदम ज्या मॉडर्न लेडीज आहेत त्यांना तर खूप सुंदर दिसतील, ह्या ड्रेसवर पण जातील. ह्या चार ज्या आहेत त्या 161ला पडल्यात मला. खूपच सुंदर आहे हा तर. चला नेक्स्टकडे वळूयात आपण. या आहेत जाडवाल्या एकदम, आणि ह्या इतक्या क्लासी आहे ना, म्हणजे लग्न सराईमध्ये तुम्ही एकदम भारी लुक करायचा असेल किंवा एखाद्या नवरीला पण घ्यायचे असतील ना, ते एकदम भारीवाला पीस आहे हा. हा मी स्वतः ठेवणार आहे, खूप सुंदर पीस आहे हा. किती सुंदर आहे, अशा ठसठशीत दिसतात एकदम, एकदम गोल्डन गोल्डन आणि छान चुड्यामध्ये तर खूप सुंदर दिसतील या. आणि ह्या मला बसल्यात 187ला. किती सुंदर आहे ह्या, बापरे एकदम भारी.
त्यानंतर हा आहे सिम्पलमध्ये रेग्युलर यूजसाठी, खूप सुंदर आहे, लाईट वेट आहे, एकदम प्लेन आहे, सिम्पल सोबर. ज्याला सिम्पल सोबर असं माझ्यासारखं आवडतं त्यांच्यासाठी ह्या एकदम सुंदर दिसत आहेत, एकदम लाईट वेटमध्ये. आणि ह्या मला बसल्यात 142ला. हा आजच रिसीव्ह झाला आहे मला. एकदम प्लेन आहे, डेली यूजसाठी छान आहे हा, एकदम भारी, काही नाही, प्लेन डिझाईन सारखी डिझाईन ह्याच्यामध्ये, एकदम प्लेन आणि सगळी थ्रू आउट प्लेन डिझाईन आहे, झिगझॅग झिगझॅगची डिझाईन आहे. ह्या पण छान आहेत, एकदम क्वालिटी छान आहे. तुम्ही बघू शकता मी प्रेशर लावतीये पण बेंड होत नाही आहेत. सो छान आहेत, क्वालिटी एकदम टॉपनॉच आहे सगळ्याची. नंतर नेक्स्ट वालं, ह्यात सुंदर आहेत. ह्या पण तुम्ही ज्या लग्न सराई असेल, आता कुणाचं लग्न आहे ज्याला घ्यायचं आहे, ह्या घेऊ शकतात. एकदम भारी डिझाईन आहे, ह्या वेगळीच काहीतरी डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही, एकदम भारी वाला लुक देतात. बांगड्या, ज्वेलरी हे तर सगळ्यांच्याच जवळच्या गोष्टी असतात आणि माझ्याही आहेत. ह्या मला 199ला बसल्यात. सगळ्या बांगड्याचे सेट आहेत ते 200च्या आतच आहेत. नंतर हा आहे लास्टवाला, एकदम हा लास्ट आहे. हा डेली यूजसाठी प्रेफरेबल आहे, एकदम नाजूक सिंपल आहेत ह्या. सो हे थोडंसं सोन्यासारखं दिसणारं बांगड्यांचं कलेक्शन. आता लग्न सराईसाठी नवरीला लागतील चुड्यात घालायला किंवा काय, याच्यासाठी पण मी एक हेवीवाला सेटचं घेऊन येणार आहे लवकरच. पण हे एकदम लाईट वेट आहेत, छान आहेत, म्हणजे सायडर्सला जर हवे असतील तर एकदम छान ठसठशीत दिसतात.
सो हा होता माझा आजचं कलेक्शन, जे होतं बँगल्सचं, गोल्डसारखे दिसणाऱ्या बँगल्स. तुम्ही नक्की घेऊ शकता. सगळ्या लिंक आहेत ज्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. सो तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच शॉपिंग करा. बाय. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.